दक्षिण सोलापूर मतदारसंघातील अपक्ष उमेदवार धर्मराज काडादी यांना सुशीलकुमार शिंदे आणि प्रणिती शिंदे यांनी काल पाठिंबा जाहीर केला होता त्यामुळे नाराज झालेल्या उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या शिवसैनिकांनी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे आणि खासदार प्रणिती शिंदे यांच्या पोस्टरला जोडे मार करत आंदोलन केलं खासदार प्रणिती शिंदे यांची महाविकास आघाडीमधून अखालपट्टी करण्यात यावी तसेच काँग्रेस पक्षाने त्यांची खासदारकी रद्द करावी अशी मागणी देखील यावेळी आंदोलकांनी केली आहे खासदार प्रणती शिंदे यांच्यावर टीका करताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील सोलापुरातील काही नेत्यांचा देखील शरद कोरी यांनी चांगला समाचार घेतलाय त्यांचा रिपोर्ट देखील मातोश्रीवर उद्धव साहेबांकडे आपण केल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली आहे भाजपची हातमिळवणी केलेल्या परमिती शिंदेच करायचं काय भाविक आस आघाडीतून परिती काँग्रेसनं कसे या सोलापूर जिल्ह्याची नासाडी केली आहे सर्व सांगितलेलं आहे वरिष्ठांच्या कानावर घातलेलं आहे या पद्धतीनं सोलापूर जिल्ह्याचं राजकारण कसं या परिणिती शिंदे नावाच्या माणसानं कसं बाद केलेलं आहे या आता हिला खूप काय बोललो असतं महिला म्हणून आवर्त घेतो पण ही लायकीची नाही यांचं चांगलं नाव घ्यायची ही लायकीची नाही आहे ही विश्वास आहे त्यावेळेस खासदारकीच्या वेळेस आमचे आदरणीय खंदारी साहेबांनी सांगितलं होतं की परिणिती शिंदेच्यावर विश्वास ठेवू नका परंतु आमच्यामधल्या काही गद्दारांनी आम्हाला देखील फसवलंय आणि आमच्या शिवसेनेमध्ये असणाऱ्या काही पदाधिकारी गद्दारांना पण सांगू इच्छितो जर का आता इथून पुढच्या काळात जर प त्या काँग्रेस बरोबर कुणी जर मिलीभगत केली असेल तर तुम्हाला देखील आता शिवसैनिकांचा इसका आणि वरिष्ठ अधिकाऱ्याचा इसका दाखवल्याशी सोडणार नाही अशा गद्दारांना घरचा रस्ता दाखवला जाईल आम्हाला देखील आमच्या एका गद्दारांनी फसवलेला आहे आमच्याशी खोटं बोललेलं आहे याचा रिपोर्ट मी उद्धव साहेबांसमोर बसून देणार आहे त्यांनी लोकसभेला कसं कसं काय काय कारस्थान केलेलं आहे आणि म्हणून परनित शिंदे वाटत असेल की सगळी शिवसैनिक आणि पदाधिकारी विकले जातील अरे शिवसैनिक विकला जाणार नाही तुमच्यासारख्याला इकत घ्या बसलेला आहे बरोबर आणि या माध्यमातून आता यांना आहे तुम्ही जिल्ह्यात कुठेही दिसा खासदारकी फक्त शिवसैनिकांच्या जेव्हा मिळाले आहे नाहीतर तुम्हाला गल्लीतल्या मंडळाचा अध्यक्ष देखील करायची अशी परिस्थिती राहिली नव्हती काँग्रेस सोलापूर जिल्ह्यातून नवं तर महाराष्ट्रातून हद्दपार झालं होतं फक्त उद्धव ठाकरे साहेबात तुम्हाला आशीर्वाद मिळाला म्हणून परिणिती शिंदे तुम्ही खासदार झालात तुम्ही एवढ्या लवकर धोका दिला एवढ्या लवकर असं वागाल असं वाटलं नव्हतं पण तुम्हाला बरं केलं तुम्ही वेळेत केला इथनं पुढच्या काळात तुम्ही खासदारकी विसरून जायचे आता तुम्ही सपनात खासदार की बघा सपनात आता घोडान मैदा पुढच्या रन मध्ये तुम्ही जी जी कामं कराल जसं वागाल तसं तिथल्या तिथं आम्ही तुम्हाला रस्त्यात अडवल्याशिवाय राहणार नाही